मित्रांनो, साखरेमुळे दुष्परिणाम होत आहेत म्हणून तुम्ही गूळ खाण्याची निवड केली का? परंतु गूळ हा तुम्हाला खरंच फायदेशीर ठरणार आहे का? गुळाने फायदा होणार आहे की साखरेप्रमाणेच तोटे होणार आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की गूळ आणि साखर या दोघांमध्ये काय फरक आहे आणि आपल्या आरोग्यासाठी कोणता पदार्थ हा जास्त फायदेशीर आहे आणि विशेषतः ज्या व्यक्तींना मधुमेह म्हणजे डायबिटीज आहे त्यांनी गूळ खाल्ला पाहिजे की नाही हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा आणि हो, YouTube चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, गूळ व साखर हे दोनही पदार्थ एकाच पदार्थापासून बनलेले असतात, उसाचा रस. मग या दोघांमध्ये खरंच फरक आहे की सारखेच आहे? मित्रांनो, उसाच्या रसापासून साखर बनवत असताना त्याच्यावर काही केमिकलची प्रक्रिया केली जाते. मुख्यतः सल्फर डायऑक्साईड, फॉस्फोरिक ऍसिड आणि कॅल्शियम हायड्रॉक्साईड या केमिकलचा वापर केला जातो उसाच्या रसापासून साखर बनवण्यासाठी. त्यामुळे ज्या साखरेमध्ये, उसाच्या रसामध्ये जे नैसर्गिक गुणधर्म आहेत ते या केमिकल्सने पूर्णपणे नष्ट होतात. त्यामुळे जी साखर तयार होते त्या साखरेचं कुठलंही पोषण मूल्य राहत नाही, त्यामध्ये राहतात फक्त कॅलरीज म्हणजेच ऊर्जा. या केमिकलचा देखील आपल्या यकृतावर, आपल्या पचन संस्थेवर विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला पचन संस्थेशी संबंधित आजार निर्माण होतात. यामध्ये मुख्यतः डायबिटीज असेल, हृदयरोग असेल, वजन वाढणं असेल किंवा शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल जास्त प्रमाणात वाढण्याची प्रक्रिया ही सुरू होते. त्यामुळे साखर ही शरीराला फक्त गोडवास देत नाही तर त्याबरोबर असंख्य आजार देखील देत असते. मग गूळ हा साखरेपेक्षा वेगळा आहे का? तर हो, गूळ देखील उसाच्या रसापासूनच बनवला जातो, परंतु नैसर्गिक म्हणजे ऑर्गॅनिक गुळाची प्रक्रिया जर तुम्ही बघितली तर ही बनवत असताना त्यासाठी कुठल्याही पद्धतीचे केमिकल्स वापरले जात नाही. त्यामुळे उसाच्या रसामध्ये, उसामध्ये असणारे जे नैसर्गिक गुणधर्म आहेत, लोह आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, हे या गुळामध्ये सहजपणे येतात. हे जे नैसर्गिक घटक आहे हे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. ते शरीराला ऊर्जा देतात, शरीराचं संतुलन ठेवण्यासाठी आपल्याला खूप फायदेशीर ठरतात. म्हणजे साखरेपेक्षा गूळ हा जास्त फायदेशीर आहे, कारण गुळामधनं हे नैसर्गिक घटक जे आपल्याला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आयुर्वेदानुसार गूळ हा दीपन आहे, म्हणजेच काय तर आपली भूक वाढवणारा आहे, अग्निमांद्य कमी करणार आहे, वातहर आहेत म्हणजे पोटामध्ये असणारे जे गॅसेस आहे, वात आहे तो कमी करणार आहे, मलावष्टंभ कमी करणार आहे म्हणजे पोट साफ होण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. त्याचप्रमाणे रक्तशुद्धी करणे व रक्त वाढण्यासाठी देखील आपल्याला या गुळाचा फायदा होतो. त्यामुळे ज्या व्यक्तींना शरीरामध्ये रक्त कमी आहे, लोह कमी आहे, हिमोग्लोबिन कमी आहे, अशा व्यक्तीने आपल्या आहारामध्ये गूळ हा घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे या गुळामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट आहेत ज्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. गूळ हा रक्तशुद्धी करणारा आहे. त्याचप्रमाणे रक्त आणि लिव्हरमध्ये असणारे जे टॉक्झिन्स म्हणजे विषारी द्रव्य आहे ते शरीरातून बाहेर काढण्यासाठी या गुळाचा आपल्याला फायदा होतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही जास्त प्रमाणामध्ये गूळ खाऊ शकता. जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही गूळ खाल्ला तर त्याचे तुम्हाला काही दुष्परिणाम देखील होऊ शकतात.
या गुळामध्ये देखील साखरेप्रमाणेच काही एनर्जी असते, ऊर्जा असते, कॅलरीज असते. ती तुमच्या शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरामध्ये ब्लड sugar वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे डायबिटीज आणि मधुमेह असणाऱ्या रुग्णांसाठी गूळ देखील तेवढाच नुकसानदायक आहे जेवढी साखर आहे. त्याचप्रमाणे या गुळामध्ये असणारे जे ऊर्जा म्हणजेच कॅलरीज आहे या अतिरिक्त प्रमाणात शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरामध्ये वजन वाढण्याची देखील शक्यता असते. मित्रांनो, गूळ हा मधुर रसात्मक व उष्णवीर्यात्मक आहे. म्हणजेच काय, तर शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरामध्ये पित्तदोष वाढवण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्या व्यक्तींची पित्त प्रकृती आहे, ज्यांना आम्लपित्ताचा त्रास आहे, अशा व्यक्तींना गूळ खाल्ल्यामुळे शरीरात पित्त वाढून आम्लपित्ताचा त्रास वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, हा गूळ अधिक लाल व भडक होण्यासाठी आजकाल यामध्ये मोठ्या प्रमाणावर केमिकल्स वापरले जातात. मुख्यतः सल्फाइड्स आणि सोडा जास्त प्रमाणात वापरला जातो. हे केमिकल युक्त गूळ जर तुम्ही खाल्ला तर तुमच्या यकृतावर याचा परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही गूळ निवडताना हा नैसर्गिक व ऑर्गॅनिक प्रकारचाच निवडला पाहिजे, त्याच गुळाचा तुम्हाला फायदा होणार आहे. मित्रांनो, आपण जी माहिती बघितली यावरून आपल्या असं लक्षात येईल की गूळ हा आपल्याला साखरेपेक्षा जास्त फायदेशीर आहे, कारण या गुळामध्ये असणारे जे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत जसे की लोह असेल, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यामुळे गूळ हा आपल्याला साखरेपेक्षा फायदेशीर जरी असला तरी तो प्रमाणातच आणि योग्य गुणवत्तेचा असेल तरच आपल्याला याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही आहारामध्ये काय वापरतात, साखर वापरतात की गूळ वापरतात? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रपरिवाराबरोबर अवश्य शेअर करा जे जास्त प्रमाणामध्ये साखर खातात, व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.